आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील ताराबादहून सटाण्याच्या दिशेने भरधाव जाणाऱ्या मालवाहतूक ट्रकने पुढे जाणाऱ्या मजुराच्या पिकअप वाहनाला जोरदार धडक दिल्याने पिकअपमधील एक जण ठार झाला, तर पिकअप वाहनाला जोरदार धडक बसताच समोरून येणाऱ्या जितो वाहनावरती आदळली. या तिहेरी अपघातात वाहनासह वाहन चालक व त्याचा साथीदार जखमी झाल्याची घटना करंजाडी नदीजवळ घडली. याबाबत जायखेडा पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ताराबाद सटाणा या रस्त्यावरील परिस्थितीकडे दुर्लक्ष करीत मालवाहतूक ट्रक क्रमांक MH 24 BW 5859 चालक करंजाड गावानजीक असलेल्या करंजाडी नदीच्या पुलाजवळ मजूर घेऊन चालत असलेल्या पिकअप क्रमांक MH 41 G 331 his पाठीमागून जोरदार धडक दिली. यात पिकअप वाहनाच्या मागे बसलेला मजूर कुणाल विजय गांगुर्डे, वय वर्ष 22, हा पिकअपमधून बाहेर फेकला जाऊन थेट ट्रकच्या टायरमध्ये गेल्याने त्याच्या छातीत व कमरेत गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. पिकअप वाहनाला जोरदार धडक बसल्याने समोरून येणाऱ्या जितो वाहन क्रमांक MH 41 AU 7322 हिच्यावरती आदळली. या जितो वाहनावरील चालक रोहित नथू गुंजाळ व त्याच्यासोबत असलेला साथीदार सुधाकर अप्पा शेवाळे यांना मार लागून दुखापत झाली. पिकअप चालक सागर खैरनार, राहणार डांग सौदाणे, तालुका बागलाण यांनी जायखेडा पोलीस ठाण्यात नाव माहीत नाही अज्ञात ट्रक चालकाविरोधात जायखेडा पोलीस ठाण्यात मजुरांच्या मैतास व दोन जण गंभीर जखमी झाले, तसेच दोघा वाहनांच्या नुकसानीस कारणीभूत असल्याने अपघाताचा गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रवींद्र भांबरे करीत आहे. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भांबरे.